Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खेळाचे शिक्षक गणित शिकवतातच कसे? चौकशीची मागणी. शेवगाव तालुक्याच्या आखेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील प्रकार. संजयराजे भोसले यांचे चौथ्या दिवशी उपशिक्षण अधिकारी यांच्या लेखी आश्वासनाने सुटले उपोषण. शेवगाव तालुक्याच्या आखेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयातील BSc BPEd या खेळाच्या शिक्षकाकडून पाचवी ते दहावीपर्यंतचा गणित विषय कायदेशीरपणे सक्तीने शिकवून घेतात. या माध्यमिक विद्यालयाचे तात्काळ शासनाने त्रिसदस्यीय समिती नेमून सदर चौकशी करून विद्यालयाची मान्यता रद्द करावी अशा विविध मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजयराजे भोसले हे आपल्या निवासस्थानी 4 दिवसांपासून प्राणांतिक उपोषणासाठी बसले होते. उपशिक्षण अधिकारी यांच्या लेखी आश्वासनाने आणि शेवगावचे गटशिक्षण अधिकारी शैलजा राऊळ मॅडम यांच्या मध्यस्थीने उपोषण मागे घेण्यात आले असून 27 तारखेनंतर मला विद्यालयाकडून कागदपत्र न मिळाल्यास मी मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण करणार. हरिभाऊ काळे व बहुजन समाज पार्टीचे सुभाष साबळे यांनी राजे भोसले यांना पाठिंबा दिला आहे.
नमस्कार, मी संजय राजे भोसले. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून दिनांक 17/10/2025 रोजीपासून प्राणांतिक उपोषणाला बसलो होतो आणि विषय होता किंवा आखेगाव येथील शाळेतील संच मान्यतेकरता दिलेले वेळापत्रक आणि प्रत्यक्ष शाळेतील शिक्षक या विषयावर गेल्या 4 दिवसापासून उपोषण चालू होतं आणि या उपोषणामध्ये साधारणतः 4 दिवसामध्ये जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाने कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद दिला नव्हता. परंतु आज आदरणीय जे काही आमचे साबळे साहेब, सुभाष साबळे साहेब, बहुजन विकास पार्टी, समाज पार्टी, त्याचप्रमाणे आमचे हरिभाऊ काळे सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या शेवगावच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या आदरणीय शैलजाताई राऊळ मॅडम यांनी सगळ्यांनी विशेष प्रयत्न केले आणि shevgaoahilyanagar माध्यमिक शिक्षण विभागामध्ये त्यांनी वारंवार या सगळ्या गोष्टीचं हे करून त्यांच्याकडून पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्या पत्रामध्ये 27/10/2025पर्यंत आम्ही तुम्हाला माहिती पुरवू असं संध्या भोर उपशिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला थोडासा टाईम देण्याकरता मी आज या ठिकाणी थांबण्याचं ठरवलेलं आहे. आणि 27/10 नंतर जर त्यांनी कुठल्याही पद्धतीचे कागद दिले नाहीत तर मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण केलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी आखेगाव येथील उच्च माध्यमिक किंवा न्यू इंग्लिश स्कूल या शाळेची राहील. त्याचबरोबर जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची सुद्धा राहील. धन्यवाद.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, shevgaoahilyanagar.